Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्के पर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पारनेर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी चारा छावण्या सुरू करण्यात आल्यात. जामगाव येथे बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत चारा छावणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये आठशे सत्याहत्तर जनावरं दाखल झाली आहेत, तर लहान सदोतीस जनावरांचा समावेश आहे. दररोज तेरा टन चारा या ठिकाणी मागवला जातो. यामध्ये ऊस, मका, कडवळ, वाढे, पशुखाद्य याचं वाटप होत असतं. उपलब्ध असणाऱ्या जनावरांना दररोज पस्तीस हजार लिटर पाणी या ठिकाणी पुरवलं जातं. तर यावेळी शेतकऱ्यांनी छावणी चालक आणि सरकार यांचे आभार मानलेत.
आमच्या इथं दुष्काळ परिस्थितीमुळं चारा छावणी उपलब्ध झालेली, तरी आम्हाला कमीत कमी दररोज चारा, हिरवा चारा, हिरवा ऊस व मका, कडवळ असे जे असतील ते ही उपलब्ध करून द्यावेतच आणि तरी लागणारं पाणी बी उपलब्ध करून द्यावेत. तसेच आम्हाला पशु
आर.
पशुधन पण उपलब्ध आहेच आणि मिळून द्यावा बी.
आज जामगावमध्ये अकरा तारखेला श्री दत्त बहुउद्देशीय संस्थेने चारा छावणी सुरू केलेली आहे. या छावणीमध्ये आजपर्यंत आजच्या तारखेला सातशे सत्याहत्तर मोठे जनावरं आणि सदोतीस लहान जनावरं अशा एकूण आठशेच्या वर जनावरं गेलेले आहेत. आज इथं चाऱ्यामध्ये आपल्याला हिरवा ऊस मिळतोय, मका येते, वाढ वाड्याची पण उपलब्धता होती. तर इथं साधारणतः रोज सात टँकर पाणी म्हणजे साधारणतः पस्तीस हजार लिटर पाणी लागतं आणि पाण्याची व्यवस्था इथून गावातून टँकरने केलेली आहे आणि चारा चारा आपल्याला बाहेर गावावरून विकत आणावा लागतो. आठशे जनावरं आजपर्यंत इथं दाखल झालेली आहेत.
आमच्या जामगाव येथे अकरा तारखेला छा चारा छावणी सुरू झाली, तर आम्हाला पाणी, चारा येथे इथं उपलब्धता झाली, तर सकस आहार मिळायला लागला आणि पाणी बी मुबलक आहे आणि चारा व्यवस्थित मिळतं आहे.
जोपर्यंत जनावरांना पाऊस पडून चारा मिळत नाही तोपर्यंत छावणी सुरू ठेवा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पप्पू पायमुडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.